नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणीस एप्रिल सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी जे काय आजचं तापमान पाहायला मिळेल त्यापासून सुरुवात करूयात. तर अकोला येथे सर्वाधिक चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळाले. म्हणजे चव्वेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून जेव्हा अधिक तापमान राहतं तेव्हा उष्णतेची लाट उष्णतेची लाट आहे असं स घा घोषित केलं जातं. तर या ठिकाणी अकोल्यामध्ये उष्णतेची लाट आलेली आहे. विदर्भाच्या भागांमध्ये सुद्धा ही उष्णतेची लाट आपल्याला जाणवत असेल. त्यानंतर अमरावती बेचाळीस पूर्णांक आठ, बुलढाणा चाळीस पूर्णांक सहा, ब्रह्मपुरी त्रेचाळीस पूर्णांक एक, चंद्रपूर त्रेचाळीस पूर्णांक आठ, त्यानंतर गडचिरोली एक्केचाळीस पूर्णांक आठ, गोंदिया एक्केचाळीस पूर्णांक एक, नागपूर एक्केचाळीस पूर्णांक चार, वर्धा बेचाळीस पूर्णांक पाच, वाशिम त्रेचाळीस पूर्णांक सहा, यवतमाळ बेचाळीस पूर्णांक पाच, म्हणजे जवळपास संपूर्ण विदर्भ हा तापलेला आहे. यानंतर नगर पाहिला तर चाळीस, जळगाव त्रेचाळीस पूर्णांक दोन, जेऊर बेचाळीस पूर्णांक पाच, कोल्हापूर छत्तीस पूर्णांक सहा, महाबळेश्वर एकतीस पूर्णांक सहा, मालेगाव बेचाळीस, नाशिक एकोणचाळीस पूर्णांक चार, सांगली सदतीस पूर्णांक आठ, सातारा एकोणचाळीस, सोलापूर अडतीस पूर्णांक दोन. सोलापूरमध्ये काल जो पाऊस झाला त्यामुळे या ठिकाणी तापमान कमी पाहायला मिळालं. तसेच थोडंसं ढगाळ वातावरणसुद्धा आज दिवसा होतं. यानंतर मध्य महाराष्ट्रानंतर मराठवाडा विभागाचं पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर चाळीस पूर्णांक नऊ, बीड एक्केचाळीस पूर्णांक चार, नांदेड एक्केचाळीस, परभणी बेचाळीस पूर्णांक दोन, उदगीर सदतीस पूर्णांक नऊ. यानंतर कोकणात पाहिलं तर अलिबाग चौतीस, डहाणू छत्तीस पूर्णांक तीन, हरणे तेहतीस पूर्णांक सहा, कुलाबा तेहतीस पूर्णांक सात, सांताक्रूज चौतीस पूर्णांक आठ, रत्नागिरी तेहतीस पूर्णांक आठ. म्हणजे या ठिकाणी सुद्धा तापमान जवळपास नेहमीपेक्षा थोडंसं अधिक आहे. आणि सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर साधारणतः कोल्हापूरचे शिरोळच्या आसपासचा भाग, सांगली शहराच्या आसपासचे भाग आहेत, सोलापूरचे दक्षिणेकडील भाग आहेत, या ठिकाणी पावसाचा ढग दिसतोय. त्यानंतर यवतमाळ नांदेडचा लगतवरती भाग या ठिकाणी सुद्धा पावसाचा ढग आहे. तसेच सासवडच्या आसपास एक छोटासा ढग तयार झाला आहे. अशाच प्रकारचे स्थानिक ढग हे बीड, परभणी आणि हिंगोलीमध्ये आज रात्री विकसित होतील आणि थोड्या वेळासाठी गडगडाटी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतोय. बाकी इतर ठिकाण जर आपण पाहिलं तर आज शिरोळ, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ, जत, मंगळवेढा, सांगोला, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच राहिलेल्या तालुक्यांमध्ये छोटंसं एक ढग विकसित झालेला आहे म्हाडाच्या आसपास. या ठिकाणी हलका गडगडाटी पाऊस देत हा ढग पुढे बार्शीकडे सरकू शकतोय. आणि अशाच प्रकारचे स्थानिक ढग बीडमध्ये सुद्धा विकसित होताना दिसत आहेत, जो की माजलगाव किंवा वडवणीच्या आसपास स्थानिक स्वरूपात आपल्याला पाऊस देताना हा ढग पाहायला मिळेल. अशाच प्रकारचे ढग हे परभणीमध्ये सुद्धा आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा स्थानिक पातळीवरती एखाद्या ठिकाणी परभणी हिंगोलीमध्ये हलका गडगडाट आणि पाऊस होईल. मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता नाही.
या व्यतिरिक्त बराचसा भाग आहे, मग उत्तर मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम विदर्भ असेल, मराठवाड्याचा भाग आहे, ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे ढग सध्या दिसत नाहीत. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जसं सांगितलं की नांदेडच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाचा ढग आहे, तर किनवटच्या आसपास गारपीट देऊ शकतो असा ढग आहे. किनवट, उमरखेड, त्यानंतर पांढरकवडा या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस आणि गारपीट देणारे ढग पाहायला मिळत आहेत. या ढगांची वाटचाल अशीच थोडीशी पूर्वेकडे किंवा दक्षिण पूर्वेकडे राहील आणि मग हे झरी जामणीच्या आसपास, त्यानंतर मा या ठिकाणी उमरखेड, किनवटच्या आसपास गडगडाटी पाऊस आणि गारपीट देण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं की उद्या राज्यातील हवामान कसं राहील तर उद्या कोल्हापूर, सांगली, बेळगावचे काही भाग असतील या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. तसेच साताऱ्याचे काही भाग असतील, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे दक्षिणेकडील भाग या पट्ट्यामध्ये आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळते. आणि हा जे काय आपण सांगितले लाल रंगातील आणि केशरी रंगातील भाग या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात एका भागांमध्ये हलके गारपीटही होऊ शकते. या व्यतिरिक्त पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड चे राहिलेले भाग असतील, जालना असेल या ठिकाणी स्थानिक पातळीवर जर का ढग तयार झाले तर थोडाफार आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो, थोडासा गडगडाट होऊ शकतो. अन्यथा इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाही आणि या ठिकाणी स्थानिक ढग जर तयार झाले नाहीत तर हवामान बऱ्यापैकी कोरडे राहील, पावसाची विशेष शक्यता नाही. हवामान विभागाचे जर आपण अंदाज पाहिले तर त्यानुसार उद्या वीस एप्रिल रोजी धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने गडगडाटसह पावसाचा येलो अलर्ट दिलाय. या व्यतिरिक्त नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याचा अंदाज दिलाय. बाकी इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाही. आणि आपण तापमानाचं जर आपण पाहिलं तर उद्या राज्यात साधारणतः या ठिकाणी चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंड चे काय भाग असतील या ठिकाणी तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. अकोल्यामध्ये सुद्धा चव्वेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीसच्या आसपास राहील. या व्यतिरिक्त बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव, मालेगाव, सोलापूर या ठिकाणी तापमान साधारणतः चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतंय. अजून थोडंसं पश्चिमेकडे आलात तर पुणे, सातारा, सांगली, कोल सातारा, नाशिक, सांगली, कोल्हापूरचे ता भाग आहेत या ठिकाणचं तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतंय. बाकी कोकणातही जास्त विशेष जास्त तापमानाची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.